नमस्कार, मी अभिजित देशमुख, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय ती 27 गावांची. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये या 27 गावांचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेला जातोय. शासनाकडून या 27 गावांबाबत सुरू असलेल्या धरसोड वृत्तीमुळे या गावांचा विकास कुठेतरी खुंटल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच या गावांमधली जी संघर्ष समिती आहे, ही संघर्ष समिती गेल्या अनेक वर्षांपासून ही गावं महापालिकेतून वगळावी, या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी अशी मागणी करते. तर दुसरीकडे याच गावांमध्ये राहणाऱ्या काही भूमिपुत्रांचा एक वेगळा प्रवाह आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही गावं जर महापालिकेत राहिली तर त्याचा विकास होईल. एकंदरीतच एकीकडे संघर्ष समिती या प्रकरणी न्यायालयात धाव घेतली आहे, तर त्यातच ह्याच गावामध्ये राहणारे संदीप पाटील हे स्वतः आर्किटेक्ट आहेत. त्यांनी देखील ही गावं महापालिकेत राहावी यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याच याचिकेला संघर्ष समितीने आव्हान दिलंय. आता आज आपल्यासोबत संदीप पाटील स्वतः आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की ही गावं नेमकी महापालिकेत हवीत की महापालिकेच्या बाहेर हवीत. नेमकी संदीप पाटील यांनी ही याचिका काय दाखल केली आहे व त्यामागचा त्यांचा उद्देश काय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण जी याचिका दाखल केली 27 गावांसंदर्भात, तर नेमका काय उद्देश आहे या याचिकेचा?
कसं आहे की मला उद्देश सांगण्याच्या अगोदर मला ही हिस्ट्री सांगणं भाग आहे. हिस्ट्री याची अशी आहे की 1983ला ही गावं महानगरपालिकेमध्ये आली. ज्यावेळेस लोक आधी ग्रामपंचायतीमध्ये होती, महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर त्यांना जो टॅक्स, हेवी टॅक्स वाटावा लागला, म्हणून सर्व लोकांनी विरोध केला आणि तिथून त्यांनी तो लढा स्टार्ट केला. म्हणजे संघर्ष समिती फॉर्म झाली आणि त्यांनी तो लढा 1983 पासून तर 2002 पर्यंत लढा दिल्यानंतर त्यांना तिथे कुठेतरी सक्सेस मिळाली आणि ती पुन्हा ग्रामपंचायती करण्या म्हणजे वगळून त्यांच्या ग्रामपंचायती झाल्या.
ग्रामपंचायतीकडे.
परंतु ग्रामपंचायती फॉर्म करताना त्याची निवडणूक लढण्यासाठी कुठल्या तरी लोकसंख्याचा त्याला बेस लागतो. आता त्यावेळेस असा होता की तो बेस त्यांना 81चा पकडावा लागला, कारण 91ला ती महानगरपालिकेमध्ये सलग होती, त्यामुळे त्यांना घेता येत नव्हता आणि त्यांनी त्या बेसवरती जे कमी सदस्य दिल्यामुळे पाहिजे तसा ग्रामपंचायतीला कारभार करता आला नाही. पुन्हा त्यांनी ते पुढच्या निवडणुकीमध्ये पण सदस्य वाढवत, तरी पण ते पाहिजे तो सक्सेस न दिसत असल्यामुळे संघर्ष समितीने 2012ला जेव्हा जिल्हा परिषद और पंचायत समितीचे इलेक्शन लागले त्याला बहिष्कार टाकला. या बहिष्कार आणि तेव्हाच लोकांची मांग अशी होती की आमची नगर परिषद सेपरेट फॉर्म झाली पाहिजे. आणि त्यानंतर असं झालं की मग ती गावं नगर परिषद फॉर्म करण्यापेक्षा पुन्हा ती गावं महानगरपालिकेमध्ये 1 जून 2015ला गावं पुन्हा घेण्यात आले. घेण्यात आल्या लोकांनी पुन्हा लढा स्टार्ट केला, परंतु त्याच पिरियडमध्ये निवडणूक सुद्धा लागल्या असल्यामुळे त्यांना शासनाने त्याच मीनवाईलमध्ये एक नोटिफिकेशन सुद्धा काढली गावा काढण्याची, आणि तिला मी पहिल्यांदा कोर्टामध्ये आवाहन केलं आणि तिला आवाहन केल्यानंतर असं झालं की निवडणूक लागल्यामुळे ती गावं काढता येत नव्हती. मग 2015ची जी नोटिफिकेशन निघाली होती ती तशीच्या तशीच प्रालंबित होती. त्यानंतर एक टर्म पूर्ण निघून गेल्यानंतर 2020च्या नंतर पुन्हा ती जे असं झालं की शासनाने पुन्हा त्याच्यावरती त्या ड्राफ्ट नोटिफिकेशनवरती सुनावणी लावली. सुनावणीच्या वेळी सुद्धा मी ऑब्जेक्शन घेतला आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर असं आलं की शासनाने शेवटी आमच्या सुनावणीकडे कोणाकडे लक्ष न देता त्या पहिली जी ड्राफ्ट नोटिफिकेशन तिच्यावरती पुन्हा त्यांनी दोन नोटिफिकेशन काढली, एक ड्राफ्ट नोटिफिकेशन आणि एक फायनल नोटिफिकेशन. एक फायनल नोटिफिकेशन काय काढली त्यांनी की जी 27 गावं आहेत त्याच्यातली 27 गावामधनं 9 गावं जी ती महानगरपालिकेमध्ये आणि 18 गावं त्यांनी वगळली.
वगळले.
आता त्या 18 गावाची वगळली त्यांची एक पुन्हा draft notification side by side काढली की त्या 18 गावांना कल्याण उपनगरी नगर परिषदच्या नावाने फॉर्म करण्याचं एक नाव सुद्धा डिक्लेअर केला. अशा दोन नोटिफिकेशन काढल्या. ह्या दोन्ही नोटिफिकेशनला मी पुन्हा हायकोर्टामध्ये चॅलेंज केला. आता याच्यामध्ये माझी कारणं अशी होती, म्हणजे उद्देशच मी सांगतो, याला कारण असा होता की पूर्वीपासून एक तरतूद आहे की एकदा तुमची नगरपालिका झाली किंवा महानगरपालिका झाली तर महानगरपालिकेची महानगरपालिका करता येते, परंतु महानगरपालिकेची नगर परिषद किंवा ग्रामपंचायत करता येत नाही. 83ला ती शासनाने चूक केलेली होती, पण तेव्हा लढा देणारा कोणी नव्हता. 83च्या नंतर म्हणजे 2002ला लढा देणारा कोणी नव्हता.
2 लाख
परंतु आता असा विषय आला की मी एक केरळाची जजमेंट समोर पुढे ठेवलेली होती. केरळाला असंच एक झाली होती केस की तुमची नगर परिषद जरी असेल तर नगर परिषदची महानगरपालिका करता येईल किंवा एका नगर परिषदेच्या दोन नगर परिषद करता येतील, परंतु त्याची तुम्हाला ग्रामपंचायत करता येईल.
ग्रामपंचायत.
त्याला सेक्शन आर्टिकल 14 म्हणतात. म्हणजे एखाद्याला एक चांगला आपण दर्जा दिल्यानंतर तो दर्जा आपल्याला खालती उतरता येईल. आजची परिस्थिती सुद्धा तीच आहे. कोर्टामधला माझा हा एक मुद्दा होता. दुसरी गोष्ट की ज्या टायमाला ही केस कोर्टासमोर चालली तर कोर्टाने त्याच्यावरती मला ह्याला section 3 subsection 3 of section 3 हा the Maharashtra municipal corporation act त्याच्याप्रमाणे ते असं असतं की ह्या कायद्याच्यामध्ये की गावात काढणं किंवा ठेवणं हा शासनाचा निर्णय, शासन हवा तेव्हा निर्णय घेऊ शकतो, परंतु जी महानगरपालिका असते तिचा कन्सल्टेशन लागतो. कन्सल्टेशन म्हणजे असा असतो की त्यांना विचारावं लागतो, बाबा आम्ही ही गावं काढतोय, ही तुम्हाला चालेल का, किंवा आम्ही गावं जोडतो तुम्हाला चालेल का. तर ह्या केसमध्ये असं झालं की हाच प्रश्न कोर्टाने म्हणजे तुम्ही कन्सल्टेशन घेतलाय का, त्यावेळी शासन आणि महानगरपालिका यांचा म्हणणं हो आमचा कन्सल्टेशन घेतलेला आहे. मग तो कन्सल्टेशन प्रोड्यूस करायचा सांगितलं, पण तो कन्सल्टेशन कोणाचा होता, तिथल्या आयुक्तांचा कन्सल्टेशन होता. मग आयुक्तांचा कन्सल्ट म्हणजे सूर्यवंशी जे सर होते, डॉक्टर सर आयुक्त, त्यांचं कन्सल्टेशन होता.
डॉक्टर विजय सूर्यवंशी आयुक्त होते.
आता ह्या कन्सल्टेशनकडे बघितल्यानंतर पुन्हा विषय आला की हा तर कन्सल्टेशन आहे, परंतु आम्ही सांगितलं की याला कन्सल्टेशन महानगरपालिकेचा म्हणता येणार नाही, कारण त्या आयुक्त हा शासनाचा माणूस आलेला आहे, त्यांना कन्सल्टेशन देण्याचा अधिकार नसतो. कन्सल्टेशन त्या महानगरपालिकेचा लागतो. महानगरपालिका म्हणजे तिथली बॉडी लागते, महासभेचा निर्णय लागतो, महासभेमध्ये तो ठराव घेतला जातो की ही गावं काढायची की ठेवायची, की 18 गावं काढली तरी चालतील का आणि 9 गावं ठेवली तरी चालतील का? तर तो कन्सल्टेशन एक आयुक्तांचा असल्यामुळे कोर्टाने त्याच्यावरती ती जजमेंट पास केली की हा कन्सल्टेशन याला महानगरपालिकेचा कन्सल्टेशन घेता येत नाही, म्हणून सेक्शन 3(3) मध्ये ही प्रोसेस चुकलेली आहे आणि त्या बेसवरती तो डिसिजन घेतला. म्हणजे याच्यामध्ये माझे अजून खूप सारे मुद्दे होते, परंतु त्या केसचा निर्णय देण्यासाठी हा कन्सल्टेशन मुद्दा एकच इनफ होता त्यांच्यासाठी आणि त्या बेसवरती तो निर्णय लागला. निर्णय लागल्यानंतर मी लगेच सुप्रीम कोर्टाला कॅवेट सुद्धा फाईल केला आणि कॅवेट फाईल केल्यानंतर माझ्या विरोधात पुन्हा महानगरपालिका आणि शासन यांनी दोघांनी SLP दाखल केली. SLP दाखल केल्यानंतर पुन्हा तिथे आमच्या काही आर्ग्युमेंट झाल्या. आर्ग्युमेंट्सला पुन्हा विषय आला की कन्सल्टेशन खरोखरच हा कन्सल्टेशन नाही, परंतु सुप्रीम कोर्टाने एक मत असा मांडला, ठीक आहे तुम्हाला शासनाला विचारलं तुम्हाला गावं काढायचीच आहेत का, शासन बोललं हो आम्हाला गावं काढायचीच आहेत. महानगरपालिकेला विचारलं हो आम्हालाही नकोच आहेत, ती काढली तर चालते. मग पुन्हा विषयाला मग सुप्रीम कोर्टाने तुम्ही कन्सल्टेशन घ्या, परंतु प्रशासकीय काल चालू असल्यामुळे पुन्हा कन्सल्टेशन मिळणारच नाही आणि तो कन्सल्टेशन चालणार नाही, प्रशासकीय कालामध्ये हे करता येणार नाही.
येणार नाही.
म्हणजे असं झालं की ती केस मग आमची प्रालंबित राहिली. आज त्या माझी 2020ला जी माझी जजमेंट झाली त्या जजमेंटला आता पुन्हा सर्व पक्ष हक्क संरक्षण समितीने त्याला संघर्ष समितीने त्यांनी आज त्याला सुप्रीम कोर्टाला चॅलेंज केले. पण ती चॅलेंज कोणाला केली, माझी जी जजमेंट झाली त्या जजमेंटला चॅलेंज केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये असं झालं की त्यांना डिले कंडोनेशनचा सुद्धा त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे, कारण 2020च्या जजमेंटला ते 2025 मध्ये चॅलेंज करतात, म्हणजे त्यांना तो डिले समजून सांगायला लागेल. कारण असं झालं की एक केस ऑलरेडी संघर्ष समितीचे हायकोर्टामध्ये प्रालंबित आहे आणि तो मुद्दा सुद्धा मी सुप्रीम कोर्टाच्या समोर आणणारच आहे की ती प्रालंबित आहे. त्याच्यामध्ये त्यांची मागणी होती की 27 गावं ही जी आहे ती बाहेर निघाली पाहिजे आणि आताची जी नवीन संघर्ष समिती जी गेली आहे त्यांना फक्त माझ्या विरुद्ध गेलं याचाच अर्थ असा आहे की त्यांना 18 गावाच फक्त सेपरेट पाहिजे. याचा ह्या केसचा अर्थ असा होता की त्यांना 18 गाव सेपरेट पाहिजेत, म्हणजे 9ची त्यांना मान्यता आहे असंच होतं. परंतु तिथेही तोच निर्णय होणार आहे की एकदा तुम्ही महानगरपालिका झाल्यानंतर तिची तुम्हाला नगर परिषद किंवा तुम्हाला सेपरेट करून काही करता येणार नाही, कारण शासनाला यांना तो निर्णय घ्यावा लागेल की गावं काढली तर नगर परिषद तुम्हाला पण ती नगर परिषद सुद्धा ती होणार नाही. कारण ज्या वेळेस ती गावांची लोकसंख्या होती ती कसं असतं की 25,000 लोकसंख्या, म्हणजे एकदा ग्रामपंचायत सुरुवात सांगतो, ग्रामपंचायत 10,000 लोकसंख्या असेल तर 10,000 पर्यंत तर तुमच्या ग्रामपंचायत 10,000च्या वरती लोकसंख्या गेली ती 25,000 पर्यंत तर तुमची नगरपंचायत असते आणि 25,000 पासून तुमची लोकसंख्या जर गेली ती 3 लाखापर्यंत असते तर तुमच्या नगर परिषद असतात, त्याच्यामध्ये कॅटेगरी अबकची कॅटेगरी असते आणि एकदा 3 लाखाची कॅटेगरी पार केली की तुमची महानगरपालिका चालू होते आणि त्याच्यामध्ये पण अबकची देखील कॅटेगरी येते. आज अशी झाली की ज्यावेळेस आपण ती गावांची 27 गावांची लोकसंख्या जर पकडली ती 2,77,000 ही एवढी लोकसंख्या आहे, तर त्यामुळे त्यांना ती पुन्हा काढली तर त्यांची महानगरपालिका कुठल्याच परिस्थितीमध्ये फॉर्म होऊ शकत नाही. म्हणून हा विषय एवढा अवघड आहे की ती गावं महानगरपालिकेमध्ये राहणेच त्याची योग्यता आहे, कारण ती गावं किती संघर्ष समिती असो, कोणी असो, शासन असो किंवा KDMC असो, ती गावं आता त्याच्यातनं काढूच शकत नाही आणि ती गावं किती प्रयत्न केले तरी निघणार नाही. तर हा पहिला मुद्दा. आणि ह्याचा आता ह्याच्यामध्ये मी माझा उद्देश सांगतो. याचा उद्देश काय की एकदा ह्या गावांचा जो विकास नाही झालेला कारण असं आहे की 83ला गावं आली, त्यानंतर 95ला DP बनला, त्या DP प्रमाणे लोकांनी गाववाल्यांनी त्या गावांमध्ये रस्ते करून दिले नाही किंवा महानगरपालिकेला येऊनच न दिल्यामुळे तिथला कधी विकास झाला नाही. त्या DP नंतर पुन्हा जेव्हा MMRDने DP केला, म्हणजे 2008ला MMRD आली आणि तिथून त्यांनी जो DP बनवला, म्हणजे 2012ला DP पहिला पब्लिश केला आणि 2015ला, तर त्यांचा DP सुद्धा सर्व तयार झाला सर्व.
तेच मला आता विचारायचं होतं की 83ला ही गावं महापालिकेत होती, 2002ला ही गावं वगळली, त्यानंतर पुन्हा 2008ला MMRD आली, आंदोलनं सुरूच होती, विषय वेगवेगळे होते, या गावातल्या संघर्ष समिती म्हणा किंवा स्थानिक नागरिकांची आंदोलनं सुरू होती, मुद्दा एकच होता की आम्हाला विकास हवा.
हा हा हम्म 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 हम्म
आता जेव्हा MMRD आली तेव्हा DPची मागणी केली जात होती, म्हणजे त्या शहराचा विकास करायचा, आमच्या ग्रामपंचायतीचा विकास करायचा.
हम्म हम्म
आता 2012ला DP आला, 2015ला हे गावं पुन्हा महापालिकेत आली.
हम्म हम्म
म्हणजे एकंदरीत शासनाच्या धरसोड वृत्तीमुळे या गावांचा विकास खुंटलाय
बरोबर बरोबर, तसंच झालंय.
असं वाटतं तुम्हाला?
कारण काय होतं माहितीये का, विषय कसा असतो की जेव्हा एखादी बघा ज्या वेळेस गावं आतमध्ये गेली तेव्हा त्यांना एक प्रॉपर बसण्यासाठी, बॉडीला बसण्यासाठी जागा मिळाली महानगरपालिकेची. परंतु ज्या टायमाला गावं निघाली त्या टायमाला विषय असा झाला की नवीन जी बॉडी फॉर्म होणार ती बसणार कुठे, ग्रामपंचायती. मग त्यांनी जे महानगरपालिकेने काही स्ट्रक्चर जे तयार केले मग तिथे बसायला स्टार्ट केलं. आता तिथे बसून पण त्यांना तो प्रशासकीय काळ लागला, कारण लगेच म्हणजे गावं 12 जुलै 2002 ला निघाली, परंतु 2004 पर्यंत प्रशासकीय काल होता आणि 2004 ला पहिल्यांदा निवडणूक लागली, म्हणजे 2 वर्ष त्यांना असाच बसावा लागला, 2 वर्ष काहीच करता नाही. सेम तीच परिस्थिती, म्हणजे त्या 2 वर्षामध्ये मग लोकांनी भरमसाठ इलिगल कन्स्ट्रक्शन केले आणि ह्या 27 गावांमध्ये इलिगल कन्स्ट्रक्शन याला जबाबदार शासन होता, कारण कोणाचा नियंत्रणच नव्हता. जेव्हा गावं वगळली, वगळल्याच्या नंतर 2002 तो प्रशासकीय काल, त्यानंतर ग्रामपंचायती काही काही पिरियड राहिल्या, परंतु प्लॅनिंग अथॉरिटी कोण होतं त्यावेळी? 2005 ते 6 5 पर्यंत कलेक्टर होता, त्यानंतर 2005 ते 6 पर्यंत जिल्हा परिषद होता आणि 6च्या नंतर जो आला, 6 आणि 7च्या मधल्या पिरियडमध्ये MMRD आली.
MMRDA.
MMRD आल्यानंतर MMRDनी त्याचा DP बनवायला 5 वर्ष लावली आणि तो पब्लिश झाला त्यांचा 2012ला.
12ला.
तोपर्यंत DP नसल्यामुळे लोकांनी नको तसे कन्स्ट्रक्शन केले आणि त्यानंतर त्याच्यानंतर पुन्हा तो DP म्हणजे ज्या DP form झाली त्याच्यामध्ये सुद्धा सर्व कन्स्ट्रक्शन होते, म्हणून तोच प्रॉब्लेम झाला. आणि त्याच्यानंतर काय झालं की आता समजा गावं वगळली गेली फॉर एक्झाम्पल, तर असं होईल की जो आतापर्यंत टॅक्स देणार तो टॅक्स पूर्ण बुडणार. मागच्या वेळी 83च्या नंतर 2002ला जेव्हा गावं वगळली गेली त्या टायमाला पुन्हा तो टॅक्स डुबलेला आणि आताही तोच टॅक्स डुबणार. टॅक्स डुबला म्हणजे ह्याच टॅक्स कोणाचा, याच टॅक्सवरती आपल्याला विकास करायचा, म्हणजे तोही नुकसान होणार. दुसरं नुकसान आपलं काय होणार आहे की पुन्हा नगर परिषद किंवा काही फॉर्म झालं तर त्यांना बसण्यासाठी तो स्ट्रक्चर नसणार, म्हणजे त्यांना बसण्यासाठी एक पुन्हा प्रशासकीय लागणार.
हे पुन्हा प्रशासकीय कालावधी.
मग ह्या प्रशासकीय कालमध्ये पुन्हा इलिगल कन्स्ट्रक्शन होणार, म्हणजे हा नुकसानच होणार. म्हणून माझा आता ठाम मत आहे की आता असं झालंय की बाजूला आनंदम सारखे एवढे मोठे प्रोजेक्ट आले, पलावा सारखे लोढा आले.
तेच मला बोलायचं आहे की आता ही शहरं, कल्याण डोंबिवली शहरं ही आता बऱ्यापैकी भरलेली आहेत. तर आपण जी डेव्हलपमेंट बघतो म्हणजे इव्हन मेट्रो म्हणा किंवा ज्या मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्स आहेत, तर रिजन्सी अनंतम झालं किंवा लोढा झालं, पलावा झालं किंवा ग्रामीण भागातच अशा मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्स होतं, म्हणजे एकंदरीत डेव्हलपमेंट जी सुरू आहे ती खऱ्या अर्थाने तिकडेच सुरू आहे 27 गावांमध्ये.
बरोबर बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये जी संघर्ष समितीची मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र नगरपालिका हवी आणि एकीकडे तुम्ही मागणी म्हणजे एक प्रवाह असाही आहे की नको, आम्हाला महापालिकेतच राहायचं आहे की आमचा विकास महापालिकेतच होणार, तुमची ठाम भूमिका काय आहे त्याच्यावर?
माझी एक ठाम भूमिका आहे की कसं आहे की काही झालं तरी ही गावं महानगरपालिकेमध्ये सध्या राहिली पाहिजे. एवढंच आहे की लोक जिथे दुखवली गेलेली आहेत त्याकडे जर लक्ष घातलं तर लोकांचाही विरोध होणार नाही किंवा संघर्ष समितीचाही विरोध होणार नाही. कारण जो टॅक्स भरमसाठ जो लागलेला आहे त्या टॅक्सचा प्रमाण जर कमी करून दिला,
हे तुम्ही मान्य करता की महापालिकेत आल्यानंतर जो मालमत्ता कर लागला, हा मालमत्ता कर हा 4 पटीने लागला, तो संघर्ष समितीचा आरोप आहे?
टॅक्स हो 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 परफेक्ट आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. कारण तो टॅक्स जो होता त्याला टॅक्स त्या ग्राफनी हळूहळू म्हणजे एका जेव्हा पद्धत अशी असते की म्हणजे 7 वर्षामध्ये तो बॅलन्स होतो. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला तुम्ही 2 वर्ष जो असतो, 2 वर्ष तुमचा जो ग्रामपंचायतीचा टॅक्स आहे, म्हणजे महानगरपालिकेत गेले त्यांनी 2 वर्ष तो ग्रामपंचायतीप्रमाणेच टॅक्स घ्यायला पाहिजे होता आणि तिथून जे पुढचे जे होते टप्प्याटप्प्याने एक एक वर्षांनी तो वाढून तो 5 वर्षांनी तो बॅलन्स करायचा होता. पण यांनी बॅलन्स न करता आणि किंवा ग्रामपंचायत त्यांनी डायरेक्ट जो महानगरपालिकेला टॅक्स लागतो तोच टॅक्स लावल्यामुळे लोकांना ते जमलं नाही की अचानक एवढा टॅक्स कसा वाढला, म्हणजे ते 4 पट म्हणतात म्हणून ते परफेक्ट आहे, तो 4 पट लागला. तर टॅक्समध्ये कुठे त्यांना रिलीफ जर दिली आणि प्रत्येक गावात जर सुखसुविधा तशा प्रकारची जर दिली तर निश्चितच लोकांना सुद्धा ते, कारण कसं आहे की एक प्रकार असतो तो इथे शासनाची एक चूक झालेली की जेव्हा गावं काढली जातात किंवा जोडली जातात, गावात जोडली जातात तेव्हा त्या महानगरपालिकेला तो ती रक्कम दिली जाते तेवढे, म्हणजे तो पॅकेज दिला जातो की 1000 कोटी, 2000 कोटी, 3000 कोटी.
निधी दिला जातो.
आणि गावं काढतात त्यावेळेस त्या गावांसाठी एक वेगळी निधी दिली जाते की बाबा त्यांचा विकास. ह्या दोन्ही केसेसमध्ये त्यांनी काहीच केलं नाही. आताही समजा असं होतं की त्यांनी तो निधी असं मागच्या ज्या ऑर्डर्स जेव्हा सुनावण्या झाल्या तेव्हा त्याच्यात क्लिअर लिहिलेला होता की यांच्यासाठी सपरेट या 27 गावांसाठी एक सपरेट उपायुक्त सुद्धा असला पाहिजे, फक्त 27 गावांसाठी, म्हणजे तो कम्प्लिटली त्याच्यामध्ये, कारण नवीन तो भाग आलेला होता तर तो तसा काही प्रकार केल्यानंतर ते सपरेट एक निधी महानगरपालिकेला दिली पाहिजे होती. गावांचा विकास त्या पद्धतीने जर झालेला असता तर आज जी लोक विरोध करतात त्यांनी तो विरोध सुद्धा केला नसता. परंतु आज जरी विरोध करत असेल तरी पण ही गावं निघणं मुश्किल आहे. कारण मी आता मगाशी सगळ्या गोष्टी सांगितल्या की ही गावं निघू शकत नाही, कारण महानगरपालिका फॉर्म करायची असेल तर तो शक्य आहे, परंतु नगर परिषदच करायची असेल
की तुमचं असं म्हणणं आहे की विकास हा महापालिकेत राहूनच होऊ शकतो या 27 गावांचा.
होऊ शकतो. हो, महानगरपालिकेमध्येच राहून विकास होऊ शकतो. जशी कालच्या ह्याच्यामध्ये आपण बघितली लोकांनी मागण्या केल्या की बाबा आमचा टॅक्स कमी करावा किंवा जे जे कामगार होते 498 कामगार त्यांना फायनल करावा, त्या अशा ज्या कशा मागण्या केल्या तशा अजून काही मागण्या जर केल्या. आज अमृत योजना सारखी इथे आलेली आहे, अमृत योजना अजून चालू झालेली नाही. अमृत योजना जर आल्यानंतर म्हणजे आज या सगळ्या गोष्टींकडे जर लक्ष घातला तर निश्चित लोकांना सुद्धा महानगरपालिकेमध्ये राहायला आवडेल आणि तशी मागणी केली तर ते चांगलं आहे. परंतु गावं निघणं हे मुश्किल आहे आणि काढणं सुद्धा चुकीचं आहे माझ्या दृष्टिकोनामध्ये, कारण काढलं तर पुन्हा प्रशासकीय कर लादला जाणार आणि त्याच्यावरती तो विकास होणार नाही.
ते मुळात संघर्ष समिती जी आहे ही सातत्याने आपली मागणी रेटून धरते की आम्हाला स्वतंत्र नगरपालिका पाहिजे म्हणून. तर संघर्ष समितीला काय आव्हान कराल तुम्ही?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे मला डोळ्यासमोर एक प्रश्न उभा राहतो की खरी संघर्ष समिती कोणती, का दोन्ही संघर्ष समितीचे पण
दोन्ही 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 संघर्ष समितीची एकच मागणी, म्हणजे त्यांचे विचार जरी आता सध्या वेगळे असले तरी त्यांची मागणी दोघांची एकच आहे की आमची स्वतंत्र 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका.
मी एवढंच म्हणेल की कुठेतरी या संघर्ष समितीने सुद्धा विचार करावा आता, कारण वेळ खूप निघून गेलाय. कारण लढा किती वर्ष देणार? जर 1983 पासून जर तो लढा चालू आहे, त्या लढ्यामध्ये आता काय साध्य होणार आहे? पहिली गोष्ट म्हणजे टेक्निकली ते निघणं अवघड आहे. मी टेक्निकल गोष्टी सर्व सांगितल्या. कन्सल्टेशन लागणार आजही, कन्सल्टेशन आणणार कुठून? चला ठीक आहे, ते बोलतात आम्ही कोर्टात येणार, तर कन्सल्टेशन आणणार कुठनं? कन्सल्टेशनसाठी ती पुन्हा आता महानगरपालिकेमध्ये आहे, तर महानगरपालिकेची बॉडी पहिली बसली, निवडणूक होऊन बॉडी बसली पाहिजे आणि तेव्हा त्यांचं कन्सल्टेशन लागेल की बाबा आम्हाला ही 27 गावं नको किंवा 18 गावं नको. तर त्यामुळे तो विषय अवघड आहे, सक्सेस होऊ शकत आणि काढली तर त्यांची महानगरपालिकेत झाली पाहिजे. त्यामुळे हा विषय एवढा सोपा नाही, फक्त एवढाच आहे की याच्यामध्ये टाइमपास होणार आणि बाकी याच्यात काही साध्य होणार नाही याच्यामध्ये.
एकंदरीतच आपण आता जे याचिकाकर्ते आहेत 27 गावांसंदर्भातील संदीप पाटील यांच्याकडून ही याचिका टाकण्यामागचा उद्देश जाणून घेतला. एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की 27 गावं ही जर महापालिकेत राहिली तरच या गावांचा विकास होणार आहे. आता ह्याच बाबतीमध्ये संघर्ष समिती मात्र यांच्या एका विरुद्ध बाजूला उभी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या गावांचा विकास ही स्वतंत्र नगरपालिका झाल्यानंतरच होईल. एकंदरीतच ही दोन्ही प्रकरणं सध्या न्यायालयात आहेत आणि न्यायालयाच्या निर्णयाकडे सध्या या 27 गावात जे नागरिक राहतात त्यांचं लक्ष लागून आहे.